Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दहावीचा निकाल कधी लागणार या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण अपडेट व माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, दहावीच्या निकालासंदर्भात आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला स्किप करू नये, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती संपूर्ण मिळाली पाहिजे. आज आपण पाहणार आहोत की राज्यातील दहावी बोर्डाच्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. दहावी बोर्डाचा निकाल कोणत्या तारखेला लागणार, कधी लागणार या विषयाचा एक मोठा अपडेट समोर आलेला आहे. राज्यातील दहावी बोर्डाच्या परीक्षा संपलेल्या आहेत. विद्यार्थी बोलायला जात जाता विद्यार्थी बोलायला जाता निकालाकडे वाट बघत आहेत. तर याबाबत एक मोठी अपडेट आलेली आहे. तर ही माहिती आपण संपूर्ण बघूया. राज्यातील विद्यार्थी पालकांसाठी एक मोठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यातील दहावी बोर्डाच्या परीक्षेत संपलेले आहेत. यावर्षी दहावी बोर्डाच्या परीक्षा या लवकर घेण्यात आल्या होत्या, कारण पुढील प्रवेश प्रक्रिया, निकालाला होणारा उशीर या सर्व गोष्टी टाळण्यासाठी या वर्षी दहावीच्या बोर्डाच्या परीक्षा लवकर घेण्यात आल्यावर त्याचे एकमेव कारण म्हणजे विद्यार्थ्यांना निकालानंतर कुठलीही अडचण येऊ नये. पुढील पुरवणी परीक्षा असेल, पुढील प्रवेश प्रक्रिया असेल या लवकर व्हाव्यात आणि त्यांचं शैक्षणिक वर्ष लवकर सुरू व्हावे यासाठी निकाल देखील लवकर लागण्यात येणार आहे. तर आता बघूयात की आपण निकालाविषयी मोठी अपडेट आलेली असल्यामुळे त्याचीच पूर्ण माहिती आपण आज तुम्हाला देत आहोत. तर S S C Nikal date Maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून दहावी आणि बारावीच्या परीक्षा घेण्यात येतात. दोन्ही परीक्षा मार्च महिन्यात संपल्या असून आता सर्व विद्यार्थ्यांना परीक्षा लागली ती या परीक्षेचा निकालाची एस एस सी परीक्षेबाबत बोलायचं झालं तर शिक्षण विभागाकडून उत्तरपत्रिका तपासणीचे काम सुरू आहे. या परीक्षेचा निकाल पंधरा मे पूर्वी जाहीर होण्याची शक्यता आहे. एस एस सी परीक्षेचा हा निकाल राज्य मंडळाच्या इतिहासातील सर्वात जलद निकाल असेल असं म्हटलं जात आहे. राज्यातील विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात उच्च शिक्षणाची संधी उपलब्ध होणार आहेत. याच पार्श्वभूमीवर राज्य मंडळाने परीक्षेचे आयोजन लवकर घेतले आहे. या परीक्षांचा निकालही मे महिन्यातच जाहीर करण्यात असल्याची माहिती समोर आली. तसंच जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच पुरवणी परीक्षाही घेतल्या जाणार असल्याचं समजते. मागील काही वर्षात एस एस सी आणि एच एस सी परीक्षांचे निकाल मे महिन्याच्या अखेरीस जाहीर करण्यात आले होते. दहावीची परीक्षा संपली, आता विद्यार्थ्यांना प्रतीक्षा लागली निकालाची. परंतु आता एस एस सी परीक्षेचा निकाल मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच पंधरा मे पूर्वी घोषित केला जाऊ शकतो. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे एस एस सी म्हणजे दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारीपासून सुरू झाली होती. मार्च महिन्यात ही परीक्षा संपल्यानंतर आता सर्व विद्यार्थ्यांना निकालाची प्रतीक्षा लागली आहे. अनेक महाविद्यालयात ऑनलाईन पद्धतीने प्रवेश घेतला जातो. तसंच इन हाऊस ॲडमिशनही सुरू असतात. त्यामुळे विद्यार्थी निकालाच्या प्रतीक्षेत आहेत. कारण निकाल लवकर लागल्यानंतर त्यांना ॲडमिशनच्या प्रोसेसची तयारी करण्यास अधिक वेळ मिळू शकतो. दहावी बारावी परीक्षेतील गैरप्रकारांवर आळा घालण्यासाठी शिक्षण विभागाने दोन शाळांची शासन मान्यता रद्द करण्यासाठी प्रस्ताव सादर केला होता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अशा प्रकारची कारवाई करण्यात आली होती. तर मित्रांनो, ही होती दहावीच्या निकालाची सरकारतर्फे आलेली एक छोटीशी माहिती. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच अपडेट व माहिती दहावीच्या निकालाबाबत जे काही येत आहे ते आपण तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार. धन्यवाद.